आले कुणी आणलं त्यांना तिकीट कुणी दिलं पहिल्यांदा आणि अशी किती लोकांचं प्रश्न याच्यात फार लक्ष द्यायचं नाही तुम्हाला योग्य असतं का तुम्हाला असं कुठं दिसत की मी सारखं वागलो

त्यांना कुणी आणलं त्यांना तिकीट कुणी दिलं पहिल्यांदा किती सांगू सांग याच्या फार लक्ष द्यायचं नाही तुम्हाला योग्य असतं का तुम्हाला असं कुठं दिसतं की मी हुकुमशाख वागलं असं हे अध्यक्ष आहेत त्यांनी सांगाव की त्यांच्या सगळ्या काळची देव दे तुझं माझ्या कडून त्यांच्या सक्ती केली असं करतात आणि आम्ही सगळे एका विचाराने आवसा दोषून निर्णय घ्यायची प्रक्रिया करतो विशरवरी सबस्क्राईब करा तिचा जाग न्यूज शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा जेणेकरून तुम्हाला आमच्या सारे अपडेट्स येत राहा